आगामी काळात महानगरपालिकेची निवडणूक होणार असून कोणत्याही परिस्थितीत महापालिका जिंकायचीच आहे, असे प्रतिपादन माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचा सहासष्टावा वाढदिवस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या इचलकरंजी शहर जिल्हाध्यक्षपदी सुहास जांभळे यांची निवड झाल्याने कार्याध्यक्ष अमित गाताडे यांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी अशोका हायस्कूलमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अशोकराव जांभळे म्हणाले, महापालिका निवडणुकीसाठी मी स्वतः फिरून प्रचार करेन. आत्तापासूनच कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. या कार्यक्रमापासून चांगल्या कामाची सुरुवात झाली आहे. सुहास जांभळे म्हणाले, पक्षाचे नेते अजित पवार यांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम केलं जाईल. महापालिका निवडणुकीत ताकदीने काम केले जाईल. पक्षातील आम्ही सर्वजण एक असून सर्वांना सोबत घेऊन एकदिलाने काम करू. अजित पवार यांचा वाढदिवस माजी आमदार अशोकराव जांभळे यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. अशोका हायस्कूलच्या प्रांगणात सुहास जांभळे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले, तर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात धोंडीलाल शिरगावे, कार्याध्यक्ष अमित गाताडे, जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांच्या हस्ते फळे वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष यासिन मुजावर, विद्यार्थी काँग्रेसचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष निहाल कलावंत, सलीम शिरगावे, समीर शिरगावे, महिला अध्यक्ष प्रियदर्शनी बेडगे, कबनूर ग्रामपंचायत सदस्य सैफ मुजावर, जनार्दन गोडसे, आनंदा काटकर, शिवाजी शिंदे, दशरथ माने, रमेश कांबळे, अमोल भाटले, सुरेंद्र सपकाळ, पप्पू लोंढे, संजय बडवे, महेश घाटगे, नासिर अपराध, मिथुन नंदुरकर, सचिन कांबळे, अमित शिंदे, जावेद मुजावर, हुसेन जमखंडी आदी उपस्थित होते.